नमस्कार मंडळी, कसं काय, बरं आहे ना? तर मला वाटते की सर्वजण मजेतच असतील. तर बघा काय जोरदार तयारी चालू आहे, पण कुठं जायचं आहे एवढी तयारी करून? अरे बापरे, आम्ही तर फक्त डीमार्टलाच चाललो आहे, त्यासाठी इतकी तयारी. आणि ही माझी चिऊ, तर बघितलं तुम्ही किती खुश आहे. तर डीमार्टला जाता जाता मला सांगा हा रोड कुठला आहे, तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर डीमार्टला जाताना तर माझी चिऊ बघा इतकी खुश होती ना, तिने तिथेच गेल्याच्या नंतर व्हिडिओसुद्धा काढला. तर आता प्रत्येक एंट्रीमध्ये ती व्हिडिओ काढत होती, लिफ्टमध्ये जातानासुद्धा तिला असं झालेलं की कधी एकदाची डीमार्टमध्ये जाते आणि तिला हवं ते सर्व घेते. डीमार्टला आम्ही फक्त दोघंच जाणार असतो, पण चिऊ जेव्हा घरात असते ना तेव्हा तिला यायचंच असतं आमच्यासोबत. तर इथे बघा हे सर्व खाऊचे प्रकार आहेत. तर इथे सर्वात अगोदर तिने तिचा खाऊ उचलला, तो ओरिओ बिस्किट तिला इतकं आवडतं. त्यानंतर आम्ही आलो ग्रोसरीज घ्यायला. डीमार्टला जायचं ना आज आमचं अचानकच ठरलं. तर आज काय मला वेळ नव्हता, सकाळी मला जायचं होतं माझ्या मुलाच्या शाळेत मीटिंगला पण, आणि इतकी धावपळ झाली ना तर तरीसुद्धा पण आता घरातलं सामानसुद्धा संपत आलेलं होतं आणि ह्यांनासुद्धा वेळ नव्हता नंतर यायला डीमार्टमध्ये. तर त्यांनी मला अचानकच सांगितलं की आज आपण जाऊया डीमार्टला. तर मग मी विचार केला की जाऊ का नको, मग नंतर ठरवलं की मग आज नाही गेलं तर परत ते राहूनच जाईल. मग नंतर मग पूर्ण पूर्ण सामानच संपलं ना घरातलं की मग खूप फजिती होते. मग थोडं थोडं सामान आणावं लागतं दुकानातून आणि ते दुकानातून आणलेलं सामान पण थोडं कॉस्टलीच पडतं. त्यामुळं मग थोडंसं सामान बाकी असतानाच डीमार्टची लिस्ट बनवावी लागते. तर डीमार्टची लिस्ट आहे ना, मी काय करते, कामं करता करताच बनवून घेते, आठवून आठवून. म्हणजे सकाळी उठल्यापासून आपल्याला काय लागतं ते सर्व, जे जसं आपण जे जे वस्तू बनवतो ना, जे जे पदार्थ ते ते बघायचे किती राहिलेले आहेत, तर त्या त्या लिस्टमध्ये ते आपण लिहून घ्यायचे. तर आता हे पूर्ण सामान आमचं झालेलं आहे घेऊन. तर आता आम्ही निघालेलो घरी यायला. सामानाची लिस्ट आहे ना मी कधी पण 4 दिवस अगोदरच बनवायला घेते. त्यामुळे काय काय होतं, एका दिवसामध्ये जर मी लिस्ट बनवली ना तर माझं मेन जे सामान असतं ना तेच बरोबर राहून जातं. आणि मग डीमार्टवरून सामान घेऊन आल्याच्या नंतर मग ते जेव्हा मी एखादा पदार्थ करायला जाते ना तेव्हाच आठवतं, अरे बापरे हेच नेमकं राहिलं. म्हणून 4 दिवस अगोदरपासूनच लिस्ट बनवायला घेते. मग त्यामुळे कसं सर्व सामान एक एक जसं आठवतं तसं मी लिहित राहते. एक वहीच करते मी किचनमध्ये, माझी एक वहीच ठेवते की त्या लिस्ट बनवायची असते तेव्हा. तर बघा घरी येताना ना असं छान मस्त पाऊस पडत होता ना की असं मला वाटत होतं की घरी जाऊच नाही, फिरतच राहावं अशा पावसामध्ये. आणि असं वाटत होतं आताच गाडीतून उतरून मस्त भिजावं. पण मला भिजायला तर खूप आवडतं, पण भिजल्याच्या नंतर लगेच थंडी वाजायला चालू होते, त्यामुळे मी सहसा भिजत नाही. तर मग आता घरी आल्याच्या नंतर ते सामान तसंच ठेवून दिलं आणि संध्याकाळच्या जेवणाला लागलेली. मग जेवण झाल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी मी सकाळी उठून मग हे सामान सर्व ग्रोसरीचं भरून ठेवलं.
तुम्हाला तर माहितीच आहे, जेव्हा आपण सामान भरतो महिन्याचं तेव्हा ते 1 तास तरी त्या सामान भरण्यातच जातो, कारण की सर्व डबे आपल्याला असतात ते रिकामे करून स्वच्छ पुसून म्हणजे त्याला घासावेसुद्धा लागतात कधी कधी. तर मी तर काय करते की जर डबा खूप घाण झाला असेल ना तरच मी घासते, नाही तर स्वच्छ जेव्हा जेव्हा ते डबे रिकामे होतात ना तेव्हा मी काय करते, आधी घासूनच ठेवते. म्हणजे कसं सामान भरलं की ते पटकन त्यात भरून ठेवता येतं, तेव्हा घासायची काय गरज पडत नाही. हा साखरेचा डबा आहे. काय झाले माहिती का, आमच्या घरामध्ये ना काळ्या मुंग्या खूपच झालेल्या आहे आणि मी खडूसुद्धा फिरून बघितले पण काय त्या काळ्या मुंग्या काय जायचं नावच घेईना. आता जवळजवळ 1 महिना होऊन गेला की माझ्या घरामध्ये ना पूर्ण घरामध्ये अशा काळ्या मुंग्या झालेल्या आहेत. तर हा साखरेचा डबा आहे. साखरेच्या डब्यामध्ये पण आतमध्ये खूप साऱ्या मुंग्या असायच्या. तर मग मी काय केलं, ते जे आपण बर्थडेची जी प्लेटी असतात ना आपण ज्यामध्ये खाऊ वेफर्स टाकून देतो, ती प्लेट मी अशी कापली त्या झाकणाच्या सहाय्याने, म्हणजे झाकणाच्या आकारा इतकी, आणि मग ती त्या झाकणामध्ये ठेवून त्या डब्याला मी लावून ठेवते. म्हणजे काय होतं, त्यामध्ये मुंग्या आता माझ्या अजिबात जात नाही त्या साखरेच्या डब्यामध्ये. आता हे घरातलं ज्वारीचं पीठ संपलेलं होतं, त्यामुळे मला दळण पण टाकायचं होतं. तर ही ज्वारी आहे, 1 किलो ज्वारीमध्ये थोडीशी नाचणी मिक्स करून घेतली, कारण की ते भाकरी तशाच आवडतात खायला, माझ्या सासूबाईंसाठी आहे ते. खरं तर मी सामान भरल्याच्या नंतर आहे ना लगेच लगेच सामान भरायला घेत नाही, कारण की डीमार्टमधून येतानाच खूप वेळ होतो संध्याकाळी, तर आल्याच्या नंतर घरी परत जेवणसुद्धा बनवावं लागतं. मग जेवण बनवण्यामध्येच मला 10 10:30 वाजतात. मग त्यानंतर जेवण उरकल्याच्या नंतर संध्याकाळची भांडीसुद्धा घासायची असतात, त्यामुळे दुसऱ्या दिवशीच मी कधी पण सामान भरते. तर हे मी लाडू बनवलेले आहेत, तर ह्याची लिस्ट, ह्याचा व्हिडिओ मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की दाखवणार आहे. तर हे माझे लाडू असे परफेक्ट झालेले आहेत. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या चॅनलला subscribe करा, व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. बाय.